नमस्कार मित्रांनो कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तर आज आपण बघूया की अर्थसंकल्पीय बजेट जो दोन हजार पंचवीसचा आहे तो जाहीर करण्यात आलेला आपले केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी पेश केलेला आहे मग त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या त्या नेमक्या आपण त्या घोषणा त्यासंदर्भात एक आपले देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती मग त्यामध्ये ती नेमकं काय बोलले आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया वित्त मंत्री श्रीमती निर्मला जी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट सात लाखावरन बारा लाखापर्यंत नेलेली आहे त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना नोकरदारांना नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यम वर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इनकम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा मा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे ज्याचा उपयोग देशाच्या एमएसएमई क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे यासोबत विशेषतः शेती क्षेत्रामध्ये शंभर जिल्हे आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये शेती विकासाची मोठी योजना राबवण्याचा निर्णय असेल किंवा नवीन पल्सेस मिशन असेल पहिल्यांदा केंद्र सरकारने घोषणा केली आहे की तेलबियांच्या संदर्भात जी काही व्हॅल्यू चेन तयार होईल त्याच्यामध्ये शंभर टक्के खरेदी केंद्र सरकार करणार आहे आणि हमीभावाने करणार आहे त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळण्याकरता अधिक पैसे मिळण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे मासेमारी करणाऱ्यांकरता देखील जी काही क्रेडिट लिमिट तीन लाखाची होती ती पाच लाख बिनव्याजी करण्यात आलेली आहे ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल आणि शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची गुंतवणूक देखील सरकारने घोषित केलेली आहे यासोबत ईच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे काही क्रेडिट एन्हॅन्समेंट असेल लिमिट वाढवणं असेल यामुळे ईच्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या छत्तीस टक्के एमएसएमईचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे आणि सर्वात महत्वाचं महाराष्ट्राकरता कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअप मधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तर धन्यवाद